संध्याकाळच्या वेळी मुलांना झोपेतून उठल्यावर काहीतरी खायला लागतं थोडंसं, त्यासाठी मी इथं शेंगदाण्याचे लाडू बनवत होते. तर त्यासाठी मी इथं एक वाटी शेंगदाणे छान असे भाजून घेतले खरपूस. त्याचबरोबर इथं मी एक वाटी तीळ घेतले होते, तर ते तीळ छान असे चाळणीने चाळून घेतले आणि निवडून घेतले. तर शेंगदाणे बाजूला काढून घेतले. त्याच कढईमध्ये ते तीळ मी भाजून घेत होते. इथं मंद गॅसवरती तीळ पण छान असे भाजून घेतले. छान असे फुगले ना तीळ, तडतड वाजायला लागले तर भाजले असं समजायचं. हे पांढरे तीळ आहेत, थोडेसे ब्राऊन व्हायला लागले की काढून घ्यायचे. नंतर मी ते थंड व्हायला ठेवलं, कारण गरम गरम मिक्सरवरती बारीक नाही करू शकत, म्हणून इथं थंड व्हायला ठेवलं. मग म्हटलं की तोपर्यंत संध्याकाळी चपातीसाठी कणिक मळून ठेवू, म्हणून इथं मी कणिक मळून ठेवली संध्याकाळच्या चपात्या करण्यासाठी. आणि मग नंतर मी इथं गूळ खिसायला घेतला. एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे होते, तर त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतला. इथं गूळ मला इथं खिसता नव्हता येत, तो थोडासा ओलसर होता म्हणून नंतर मी वरून थोडासा कट करून टाकला होता. तर इथं तीळ आणि शेंगदाणे होते, तर ते थंड झाले होते. तर थंड झालेले मी मिक्सरवरती बारीक वाटून घेत होती. तर तीळ आणि शेंगदाणे मी एकत्रच निम्मे निम्मे करून असे वाटून घेतले. संध्याकाळच्या वेळी मुलांना भूक लागते झोपेतनं उठल्यावर, तर त्यावेळी द्यायला हे छान ऑप्शन वाटतो मला लाडू वगैरे, कारण नंतर त्यांना फुल जेवण वगैरे जास्त काही दिलं ना तर मग रात्री मुलं जेवत नाहीत, म्हणून थोडंसं असं हलकं फुलकं द्यायचं म्हणून मी लाडू बनवत होते इथं. तर एक वाटी जो गूळ होता ना किसलेला तो टाकला त्यामध्ये, मला तो कमी वाटत होता म्हणून नंतर मी चाकून कट करून घेतला तो तीळ गूळ सॉरी गूळ कट करून घेतला आणि मग त्यामध्ये मिक्स केला आणि परत ते सगळं मिक्स करून मिक्सरवरती वाटून घेतलं. एकत्र सगळं मिक्स करून मिक्सरवरती वाटलं की ते थोडंसं ओलसर होतं आणि नंतर मग लाडू बांधायला सोपे जातात. नंतर मग मी त्याचे लाडू बनवून घेतले. मी इथं तूप वगैरे घातलं नव्हतं, कारण तुपामुळे शेंगदाण्याच्या लाडूला अशी वेगळीच टेस्ट येते आणि तुपाचा असा वास येतो, त्यामुळं मुलांना पण खायला नको वाटतं, म्हणून मी इथं असंच बांधायला घेतलं. मिक्सरवरती वाटलं की असं ओलसर होतं आणि लाडू बनायला पण सोपे जातात. मग नंतर वाटून घेतलं मिक्सरवरती आणि लाडू बनवायला घेतले. तर मी इथं छोटे छोटेच लाडू बनवते, कारण मोठे लाडू बनवले ना तर निम्मे तर सांडूनच जातात, छोटे छोटे असतील तर मुलांना खाता येतात.
नंतर स्वयंपाक केला, संध्याकाळचं जेवण केलं, चपाती आणि अंड्याची भुर्जी केली होती. संध्याकाळचं जेवण वगैरे झालं, नंतर किचन वगैरे आवरलं आणि मी ह्या 4 वाजता भाज्या घेऊन आले होते. तर ते मला साफ करून ठेवणं झालं नव्हतं, मी इथं पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. तर ते मी नंतर काढून जाळीमध्ये ठेवलं आणि फॅनखाली सुकायला ठेवलं. रात्रभर छान सुकतात, मग उद्या सकाळी फ्रीजमध्ये ठेवते मी हे. त्याचबरोबर मला सकाळसाठी कडधान्य भिजत ठेवायची होती. तर हा जो कप आहे ना, तर हा कप मी चहासाठी नाही वापरत, तर यामध्ये मी कडधान्य भिजत ठेवली सकाळसाठी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Bye bye.